लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील धार्मिक स्थळं, रुग्णालयं आणि शैक्षणिक संस्थांच्या जवळपास तात्पुरती पक्ष कार्यालय उघडण्यास पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बंदी घातली आहे.
सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीची चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी शहरातील धार्मिक स्थळं, रुग्णालयं किंवा शैक्षणिक संस्थांच्या जवळपास तात्पुरती पक्ष कार्यालये उघडण्यास पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आदेशान्वये बंदी घातली आहे. फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कलम एकशे चव्वेचाळीस अन्वये तात्पुरती पक्ष कार्यालये सुरू केल्यास शांतता आणि सुव्यवस्थेला बाधा येऊ शकते. प्रत्येक व्यक्तीवर हे आदेश बजावणं शक्य नसल्यानं एकतर्फी आदेश जारी करण्यात येत असल्याचं प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे. सोळा मार्च ते सहा जून या कालावधीसाठी हे आदेश लागू असणार आहेत. कोणत्याही राजकीय पक्षांनी, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी अथवा त्यांच्या प्रतिनिधींनी या आदेशाचं पालन करणं बंधनकारक असल्याचं पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केलं आहे. शहरामध्ये निवडणूक प्रक्रिया निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी अन्य यंत्रणांच्या जोडीला पोलीस प्रशासनही सज्ज आहे. यासाठी विविध राजकीय पक्षांनी, त्यांच्या समर्थकांनी प्रचारासाठी झेंडे, कापडी फलक, भित्तीपत्रकं, घोषणा आदींसाठी खाजगी व्यक्तींच्या जागेवर अथवा सार्वजनिक जागेचा वापर करण्यास बंदी असल्याचं पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. प्रचार काळात ध्वनिक्षेपकाचा वापर करताना मोठा आवाज करून ध्वनी प्रदूषण होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. यामुळं सर्वसामान्यांना त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी. रात्री उशिरापर्यंत ध्वनिक्षेपक सुरू ठेवता येणार नाही. सकाळी सहा ते रात्री दहा या वेळेची मर्यादा आखून देण्यात आली आहे. शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखावी यासाठी पोलीस आयुक्तालयात निवडणूक कक्ष निर्माण करण्यात आला आहे. निवडणूक काळात जारी केलेल्या आदेशाचं प्रत्येकानं पालन करावं. जो कोणी याचा भंग करेल त्याला महाराष्ट्र पोलीस अधिनियमान्वये शिक्षेला सामोरं जावं लागेल, असा इशारा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला आहे.